आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
महायुती पुरस्कृत शिरोळ विधानसभेचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर प्रचंड मताधिक्याने विजयी. TNT न्यूजचा एक्झिट पोल खरा ठरला. शिरोळ विधानसभा निवडणुकीत राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विजयी मताधिक्य गाठले असून सलग दुसऱ्यांदा त्यांची आमदारकीला वर्णी लागली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा थोड्याच वेळात होणार आहे. जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ या परिसरात यड्रावकर समर्थक गुलालाच्या उधळणीसह जल्लोष साजरा करत आहेत. तब्बल 40,000हून अधिक मताधिक्याने यड्रावकर यांचा विजय झाला असून तिरंगी लढतीत यड्रावकरांनी एकतर्फी निवडणूक जिंकली आहे. शिरोळ येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत 22 फेऱ्यांमध्ये झालेल्या मतमोजणीत एकाही फेरीत काँग्रेसचे गणपतराव पाटील यांना आमदार यड्रावकर यांचे मताधिक्य कापता आले नाही. परिवर्तन महाशक्तीतर्फे असणारे स्वाभिमानीचे उल्हास पाटील यांचा कुठलाच प्रभाव या निवडणुकीत जाणवला नाही. महायुतीकडून पुरस्कृत असणारे राजर्षी शाहू विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अपक्ष म्हणून मिळालेल्या विजयामुळे महायुतीला बळ आले आहे. 4 दिवसांपूर्वीच TNT न्यूजने घेतलेल्या विशेष मुलाखतीत यड्रावकरांनी जवळपास 50,000च्या मताधिक्याने विजयाचा दावा केला होता. TNT न्यूजच्या या मुलाखतीत यड्रावकर यांनी केलेला दावा हा खरा ठरला आहे. दरम्यान शिरोळची पाटीलकी ही जयसिंगपूरचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनाच मिळाल्याने पुन्हा एकदा यड्रावकर गटाचे वर्चस्व सिद्ध झाले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.